कोण म्हणते येत नाही?
मी जनता जनार्दनाच्या सहकार्यामुळे माझी अपक्ष उमेदवारी करत आहे आणि माझ्या बाबतीत लोक काही जुने फोटो टाकतायत की मी नाथाभाऊसोबतचे फोटो टाकतायत, काही रोहिणीताईसोबतचे फोटो टाकतायत. तर राजकारणात असे भरपूर उदाहरणं आहेत की बरेच लोक एकामेकासोबत राहून आज त्यांच्यामध्ये लढती आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर मंगेश दादा आणि उन्मेष दादा हे गिरीशभाऊ महाजन व खोडपे सर हे तेनसुख संचेती साहेब आणि राजूभाऊ एकडे हे एकासोबत होते, ते एकामेकाच्या लढतीत आहेत. असे असंख्य उदाहरणं आहेत की काही लोक हे सोबत असतानाही राजकारणात आज सध्याच्या घडीला हे एकमेकाच्या विरोधात आहे. की इथं रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. बोदवड तालुका हा पाण्याने खूप तहानलेला आहे, तर बोदवड तालुक्याची तहान ही मिटली पाहिजे. बोदवड शहराला पाणी पुरवठा करणे, बोदवड तालुक्याला शेती सिंचनाचे प्रकल्प लवकरात लवकर कसे होतील, प्रत्येक मराठी शाळा ही डिजिटल झाली पाहिजे, प्रत्येक गावाला व्यायामशाळा झाली पाहिजे, प्रत्येक गावाला वाचनालय झाले पाहिजे, हे माझे प्राथमिक उद्दिष्ट आहे. दुसरं अजून की शेतीसाठी शेत शेतरस्ते हे चांगल्या दर्जाचे झाले पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना बारामाही आपल्या शेतापर्यंत मोठे गाडी, ट्रॅक्टर वगैरे गेले पाहिजेत. त्याचा दर्जा हा सुधारित असला पाहिजे, जेणेकरून पाच सात आठ दहा वर्ष त्या रस्त्याला शेतकऱ्यांना समस्या झाली नाही पाहिजे, अशा दर्जाचे शेती रस्ते झाले पाहिजेत. मी जनसेवेचा वसा घेतलेला आहे आणि मी जनतेसाठी ह्या गोष्टीला थारा देत नाही. जीवन एकदाच मिळते आणि जनतेच्या सेवेसाठी मी हे माझं जीवन अर्पण करायलाही तयार आहे. मुक्ताईनगरमध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यासाठी उद्योगधंदे एम I D C आली लव आली पाहिजे. बस स्थानक जे आहे ते पश्चिम महाराष्ट्र धर्तीवरती उभारले गेले पाहिजे.
केळी प्रोसेसिंगचे केळी हब सावदा भागात झाला पाहिजे. आपल्या भागात कपाशीचं खूप मोठं उत्पन्न होते, तरी कपाशीवर आधारित उद्योगधंदे इथं उभारले गेले पाहिजे, जेणेकरून रोज सुशिक्षित बेरोजगार लोकांना रोजगार उपलब्ध होईल. दुसरं की काही गावामध्ये कागदावर दिसणारी हगणदारी ही शंभर टक्के कशी यशस्वी होईल याच्यासाठी माझे खूप प्रयत्न असतील. जनतेचा कौल माझ्या बाजूने मला चांगला प्रसि प्रतिसाद मिळतो आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की माझा विजय निश्चितच होईल. आणि लोक दिसत नाही आहे, लोक पुढे येत नाही आहे, पण लोकांच्या मनात मी उमेदवार त्यांच्या आवडीचा उमेदवार आहे आणि लोक मला पसंत करतायत. त्यामुळे लोकां तुम्हाला मत मतदान रूपी माझ्यावर आशीर्वाद देऊन जनता ही मला विधानसभेत पाठवेल. माझ्याकडे जोही व्यक्ती आला असेल मी त्याला खूप काही दिलं असं नाही आहे, पण फुल नाही तर फुलाची पाकळी दिलेली आणि तो माझ्या हातून खाली हात कधी गेलेला नाही आहे. असं मी माझ्या परी जेवढ्या मदत व्हायच्या करायच्या आहेत, सार्वजनिक गोष्टीच्या असतील, ह्या मी प्रत्येक वेळेस केलेल्या आहेत. त्यामुळे माझ्यातून कोणी नाराज होऊन गेलेला नाही आणि माझं कोणाशी वागणंही वाईट नाही आहे. आणि मला माझा एक स्वभाव असा आहे की मी कोणावरतीही उणे दुने आजपर्यंत केलेले नाही. माझे विरोधक असतील, जवळचे असतील, मी कधीही कोणावरती बोट दाखवलेलं नाही. समाजसेवेचे बरेच दिवसापासून कार्य करतो, तर मा मी हे निस्वार्थी केलेलं आहे. माझ्या मनात अशीही कल्पना नव्हती की मला भविष्यात विधानसभा लढायची आहे, पण ती माझी इच्छा आता प्रकट झाली. ही जर इच्छा आधी दोन तीन वर्षापूर्वी झाली असती तर मी मतदारसंघ पिंजून काढलेला असता आणि आज लोकांना दिसलं असतं की vinod sonawaneचा जनसंपर्क किती आहे. तरी माझा जनसंपर्क खूपच प्रमाणात आहे आणि मी सगळ्या लोकांशी, जाती धर्मातील लोकांशी मी मिळून मिसळून आहे. त्याच्यामुळे कोणताही माझ्याशी विरोधाचा विषय नाही आहे आणि लोकांना सांगण्यासाठी माझ्या विरोधात एकही मुद्दा नाही. मुद्दा फक्त एकच, फोटो, बाकी दुसरा मुद्दा काही नाही.
हे फोटो चुकीचे आहेत, जुने आहेत असं.
फोटो जुने आहेत. काही काही ठिकाणी जे लोक आता शिवजयंतीचे फोटो टाकतायत त्या ठिकाणी सर्व पक्षातील लोक लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी हजर होते, मग ते फोटो का टाकत नाही सोबतचे? फक्त हेच फोटो टाकायचे का? म्हणजे माझ्यासोबत ज्या दिवशी एकोणीस फेब्रुवारीला सर्व पक्षातील लोकप्रतिनिधी आवर्जून होते, आमदार खासदार सर्व, त्यांच्यासोबतही माझे फोटो आहेत, मग ते फोटो का टाकत नाही आणि हेच फोटो फक्त टाकायचे का? म्हणून मला कसं बदनाम करायचं बुवा, हे याच्या मागचं षडयंत्र आहे. की मी किंवा मी डमी उमेदवार आहे दाखवण्याचा प्रयत्न हा एवढाच आहे, बाकी या फोटो मागे उद्दिष्ट काय?
अच्छा.